मुन्ना, झुंड में तो सुअर आते हैं, शेर अकेला ही आता है।
सामाजिक कार्यकर्ते AijazKhan प्रभाग क्रमांक 12 मधून तर त्यांची पत्नी इशरत परवीन प्रभाग क्रमांक 9 आणि 10 मधून निवडणूक रिंगणात. दिग्रस नगर परिषद निवडणुकीचा बिगुल वाजला असून 2 डिसेंबर 2025 रोजी मतदान तर 3 डिसेंबरला मतमोजणी पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर शहरात निवडणुकीची चुरस वाढू लागली आहे. दिग्रस शहरातील विविध सामाजिक उपक्रम, गरजूंना मदत, शिक्षण व आरोग्य क्षेत्रातील कार्यामुळे ओळख निर्माण केलेले सामाजिक कार्यकर्ते एजाज नवाज खान यांनी प्रभाग क्रमांक 12 ब मधून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलाय. तर त्यांची पत्नी इशरत परवीन AijazKhan या प्रभाग क्रमांक 9 आणि 10 मधून अपक्ष उमेदवार म्हणून उमेदवारी अर्ज दिनांक 10 नोव्हेंबर रोजी दाखल करणार आहेत. दोघांनीही सामाजिक विकास आणि सर्वसमावेशक प्रशासनाचा ध्यास घेतला असून जनतेच्या सेवेला आणि पारदर्शक कारभाराला प्राधान्य देणार असल्याचं त्यांनी सांगितले. AijazKhan यांनी अनेक वर्षांपासून सामाजिक कार्य करून शहरात ओळख निर्माण केली आहे. दिग्रस शहराचा विकास आणि जनतेची सेवा हीच आमची खरी निवडणूक, असे मत भावी नगरसेवक AijazKhan यांनी व्यक्त केले. पती पत्नी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करणार असून लोकसेवा आणि जनविश्वासाच्या जोरावर विजय मिळवण्याचा विश्वास AijazKhan यांनी व्यक्त केलाय.